श्री संत सद्गुरू ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांग भलं. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. भक्तांनो, आजच्या दैवी संदेशामध्ये balumama तुम्हाला काही चिन्हाद्वारे तुम्हाला मार्गदर्शन करणार आहेत. तर त्यासाठी भक्तांनो, तुम्हाला तुमच्यासमोर मामांच्या दोन पादुका दिसत असतील आणि त्या पादुकांना आपण नंबर 1 आणि नंबर 2 असे नावे दिलेली आहेत. त्यापैकी तुम्ही कोणत्याही एका पादुकेला स्पर्श करा आणि तुमच्या मनातील प्रश्नांचे उत्तर जाणून घ्या. भक्तांनो, जर का तुम्ही 2 नंबरच्या पादुकेला स्पर्श केला असेल तर त्यांना balumama काय सांगत आहेत हे नीट लक्षपूर्वक ऐकावे. मामा म्हणतात, माझ्या बाळा, आयुष्यामध्ये कधीच घाबरू नका. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. वाईट लोक बोलल्याने सुधारले असते तर भगवान श्रीकृष्णांनी महाभारत होऊ दिलेच नसते. तुमच्या आयुष्यावर कधी नाराज होऊ नका, कारण जसं आयुष्य तुम्ही जगता ते कोणाचं तरी स्वप्न असतं. म्हणून माझ्या बाळा, तुमचा पूर्ण वेळ तुम्हाला चांगलं बनवण्यामध्ये घालवा, कारण आजकाल नाती माणसांनी नाही तर पैशांनी बनतात, हे लक्षात असू दे. माझ्या बाळा, उशिरा का होईना पण देव सगळ्यांचं ऐकतो. फक्त तुम्ही देवावर भरोसा आणि विश्वास ठेवला पाहिजे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, ज्याप्रमाणे हवा कधी एका दिशेने वाहत नाही, वेळोवेळी बदलत राहते, अगदी त्याचप्रमाणे माणसाचे नशीबसुद्धा वेळोवेळी बदलत राहते. त्यामुळे वेळ खराब असेल तर चिंता करू नका, चांगली वेळ येण्याची वाट पहा. अरे बाळा, देव त्यांचं पण ऐकतो जे कधी बोलून दाखवत नाहीत. ईश्वराच्या प्रत्येक निर्णयावर खुश राहिलं पाहिजे. माझ्या बाळा, देव आपल्याला ते देत नाही जे आपल्याला पाहिजे, देव आपल्याला तेच देतो जे आपल्यासाठी चांगलं आहे. म्हणून आयुष्यामध्ये जे घडतं ते चांगल्यासाठीच घडतं. दुसऱ्यांचं चांगलं करणाऱ्या व्यक्तींना नेहमीच अडचणींचा सामना करावा लागतो, कारण बाळा, फळ देणाऱ्या झाडालाच दगडांचा मार खावा लागतो, हे कटू सत्य आहे. माझ्या बाळा, देवाला जे पाहिजे असतं तेच होते. प्रार्थना शब्दांनी नाही तर मनापासून केली पाहिजे. मामा म्हणतात, जे लोक तुमच्यावर जळतात त्यांचा तिरस्कार करू नका, कारण हेच तेच लोक आहेत ज्यांनी मान्य केलं की तुम्ही त्यांच्यापेक्षा सरस आहात, त्यांच्यापेक्षा खूप मोठे आहात. अरे बाळा, आयुष्यामध्ये नेहमी धीर धरा, कारण कधी निराश होऊ नका. ज्याने तुमचं नशीब लिहिलं आहे तो जगाचा सगळ्यात मोठा लेखक आहे.
शिक्षण कुठूनही घेता येतं, शिक्षण कुठूनही घेता येतं, पण संस्कार फक्त घरातूनच मिळतात. कोणाचंही कौतुक नेहमी तुम्हाला पाहिजे तेवढंच करा, पण अपमान नेहमी विचार करूनच करा, कारण अपमान अशी गोष्ट आहे जी वेळ आल्यानंतर व्याजासकट परत मिळते. माझ्या बाळा, आयुष्यामध्ये पैसा आणखी एक गोष्ट सांगतो. भले मी तुमच्याबरोबर वरती येणार नाही, पण जोपर्यंत तुमच्याबरोबर खाली आहे तोपर्यंत तुम्हाला कमीपणा येऊ देणार नाही. म्हणून तुम्ही मागे जाऊन तुमचा भूतकाळ सुधारू शकत नाही, पण आज मेहनत करून तुमचा येणारा भविष्यकाळ मात्र नक्कीच सुधारू शकता. पैसे नेहमी एकच गोष्ट सांगतात, जर आज तुम्ही मला वाचवलं तर उद्या मी तुम्हाला वाचवेल. म्हणून बाळा, आयुष्यामध्ये या चार गोष्टी करणं सोडून द्या. आयुष्यामध्ये या चार गोष्टी करणं तुम्ही सोडून द्या. आयुष्य नेहमी सुखी आणि आनंदी राहा. आयुष्यामध्ये नेहमी सुखी आणि आनंदी राहा. नंबर 1, सगळ्यांना खुश करणं. नंबर 2, दुसऱ्या लोकांकडून जास्त अपेक्षा करणं. नंबर 3, भूतकाळात जगणं. नंबर 4, स्वतःला दुसऱ्यांपेक्षा कमी लेखणं. मामा म्हणतात, माझ्या बाळा, पारख केली तर कोणीच आपलं नाही आणि समजून घेतलं तर कोणीच परकं नाही. म्हणून पाठ नेहमी मजबूत ठेवली पाहिजे, कारण धोका आणि शाबासकी पाठीवरच मिळते. आयुष्यामध्ये बराच वेळा मनात येते की हार मानावी, पण नंतर लक्षात येतं की अजून तर खूप लोकांना चुकीचं सिद्ध करायचं आहे. म्हणून स्वतःचा आनंद दुसऱ्यांवर अवलंबून ठेवू नका, नाहीतर नेहमीच गुलाम म्हणून जगावं लागेल. मामा सांगतात, खऱ्या व्यक्तीलाच नेहमी खोट्या व्यक्तीपेक्षा जास्त सफाई द्यावी लागते. आयुष्यामध्ये खऱ्या व्यक्तीलाच नेहमी खोट्या व्यक्तीपेक्षा जास्त सफाई द्यावी लागते. भरोसा नाही का, भरोसा नाही का माझ्यावर, असं बोलून कितीतरी लोक धोका देऊन जातात. म्हणून वेळ माणसाला यशस्वी बनवत नाही, तर वेळेचा योग्य वापर करणाऱ्या माणसाला सफलता मिळवून देतो. मामा सांगतात, माझ्या बाळा, आयुष्यामध्ये जर का कुणाची कदर करायची असेल तर तो जिवंत माणूस असतानाच त्याची कदर करा, कारण मृत्यूनंतर परके लोकसुद्धा रडून जातात. आयुष्यामध्ये जी व्यक्ती कधीच त्याचे दुःख कोणाला सांगत नाही, याचा अर्थ असा नाही की त्याच्या आयुष्यामध्ये काही दुःखच नाही.
दुःख लपवण्याचे त्याचे एक कारण असतं की त्याला माहीत आहे हे जग दुःख दूर करणार नाही, पण हे लोक नक्कीच दुःख वाढवून ठेवतात. म्हणूनच मामा म्हणतात, जो माणूस प्रत्येक वेळी सगळ्यांची खुशी आणि आनंदाविषयी विचार करतो, नेहमी दुसऱ्यांची कदर करतो, नेहमी दुसऱ्यांचा विचार करतो, माहीत नाही तोच आयुष्यामध्ये एकटा का पडतो. मामा म्हणतात, स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी झोपलं नाही तर जागलं पाहिजे आणि समजूतदार नाही तर ध्येयाने वेडे बनलं पाहिजे. अरे बाळा, आयुष्यामध्ये चिंता दूर करण्याचा एकच उपाय आहे. डोळे बंद करून एकच मंत्र म्हणा, खड्ड्यात गेली दुनिया. मामा म्हणतात, माझ्या बाळा, कोणी काही बोललं तरी तुम्ही स्वतःला शांत ठेवा, कारण ऊन कितीही कडक असलं तरी समुद्र अटवू शकत नाही, हे लक्षात ठेवा. भक्तांनो, जर का तुमचा बाळूमामांच्या या शक्तीवर पूर्णपणे विश्वास असेल आणि तुम्हीसुद्धा बाळूमामांचे कट्टर भक्त असाल तर balumama माझा तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे असे टाईप करून तुमची सहमती नक्की दर्शवा आणि हा व्हिडिओ आपल्या 5 प्रियजनांना शेअर करा. मामा म्हणतात, माझ्या बाळा, आयुष्यामध्ये तुम्ही लोकांसाठी काय काय करता याचा हिशोब ठेवायला शिका, आपलेपणा द्यायला शिका, नकार द्यायला शिका आणि आदर नाही तिथून उठायला शिका. माणूस म्हणजे काय? माणूस म्हणजे काय तर परिस्थितीने बनवलेला पुतळा आहे. आनंदाचा कोणताही निश्चित मार्ग नाही. प्रत्येक व्यक्तीला स्वतःसाठी स्वतःचा मार्ग बनवावा लागतो. ज्याला ही गोष्ट कळली त्याने त्याचा पत्ता लिहिला आहे असे समजून घ्या. मामा म्हणतात, तुम्ही जे देता तेच तुम्हाला मिळते, मग ते प्रेम असो मग ते राग असो. लोक काय म्हणतील आयुष्यामध्ये या गोष्टीचा कधीच विचार करू नका. लोक काय म्हणतील याचा विचार करू नका. पहिल्या दिवशी हसतील, दुसऱ्या दिवशी तुमची चेष्टा करतील आणि तिसऱ्या दिवशी विसरतील. त्यामुळे आयुष्यामध्ये कधीच चुकूनही लोकांची पर्वा करू नका. तुम्हाला जे हवं ते करा, आनंदी राहा. लक्षात ठेवा, जीवन तुमचं आहे, लोकांचं नाही. अरे बाळा, जर का कोणी तुमची स्तुती केली तर लगेच नाचायला सुरुवात करू नका. लक्षात ठेवा की स्तुतीच्या फुलाखाली स्वार्थ आहे. मामा म्हणतात, माझ्या बाळा, आपल्या आयुष्यामध्ये समस्या विनाकारण येत नाहीत. त्यांचे येणे म्हणजे आपल्या आयुष्यात काहीतरी बदल घडवायचे आहे. आयुष्यातील सर्वात चांगली आणि सर्वात वाईट गोष्ट अशी आहे की ती कायमस्वरूपी टिकत नाही. एका वयानंतर आपल्या सर्वांना हे समजते की दिवस चांगले असो वा वाईट, दोन्ही निघून जातात. ऊन असो वा सावली, ते सुद्धा बदलते. सर्वांची परिस्थिती बदलते, सर्वांची वेळ बदलते. जीवनात असे काही अध्याय असतात जे आज नाही तर उद्या बंद करावेच लागतात. म्हणूनच ज्या गोष्टी आपल्यासाठी नसतात त्या धरून ठेवण्यात काहीच अर्थ नाही. म्हणून माझ्या बाळा, आयुष्यभर एकटे राहिलो तरी चालेल, पण बळजबरीने कोणाशी तरी संबंध ठेवण्याचा हट्ट धरू नका. प्रत्येक गोष्टीचा हिशोब ठेवा, कारण आजकाल लोक पटकन विचारतात, तुम्ही माझ्यासाठी काय केले? कौतुक आणि वेळ देखील अद्भुत आहे. ज्यांच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करता तो वेळ देत नाही आणि ज्याला वेळ देतो तो आपल्याला वेळ देत नाही. तुमची काळजी घेणाऱ्या व्यक्तींकडे कधीही दुर्लक्ष करू नका, नाहीतर एक दिवस तुम्हाला कळेल की दगड गोळा करताना तुम्ही हिरा गमावला. म्हणून बाळा, जर एखादी गोष्ट आयुष्यामध्ये शक्य नसेल तर स्पष्टपणे नकार द्या, परंतु कोणालाही वाट पाहायला लावू नका. जर कोणाला एकत्र राहायचे नसेल तर त्यांना मोकळे करा. बळजबरीने धरून ठेवलेल्या नात्यांमध्ये शांतता नसते. म्हणून फक्त मिठाईच खाऊन तोंड गोड व्हायला हवे असे नाही. गोड बोलून कोणाच्या तरी आयुष्यात गोडवा मिसळा. बरेच लोक आपला आदर का करत नाहीत? कारण कुठेतरी आपण त्यांना आपण आपले आहोत अशी भावना निर्माण करून देतो. त्यामुळे त्यांना असे वाटते की आपल्याला हवे तेव्हा आपण आपला फायदा घेऊ शकतो. मामा सांगतात, जर का मन दुःखी असेल, मन दुःखी असताना अश्रू येतात, पण कोणाचे मन दुखावण्यासाठी कधीच बाहेर येत नाही. आपली माणसे नव्हे, आपली कर्म परत येतात. भक्तांनो, बाळूमामांच्या या मताशी तुम्ही पूर्णपणे सहमत असाल तर balumama, मी तुमच्या मताशी पूर्णपणे सहमत आहे आणि मला तुमच्या मार्गाचा स्वीकार आहे असे टाईप करा. भक्तांनो, आता ज्या भक्तांनी बाळूमामांच्या 1 नंबरच्या पादुकेला स्पर्श केला आहे त्यांच्यासाठी balumama काय संदेश सांगत आहेत, काय मार्गदर्शन करीत आहेत हे नीट लक्षपूर्वक ऐकावे. मामा म्हणतात, माझ्या बाळा, आजच्या काळात कोणीही आपले नाही, फक्त काही आपली माणसेच आपली आहेत जोपर्यंत त्यांचा काही स्वार्थ आहे. जेव्हा तुमचे अस्तित्व आणि नसणे समान असते तेव्हा तुमची अनुस्पती चांगली असते. माझ्या बाळा, आयुष्यामध्ये कधीच वेळ थांबत नाही. आज वाईट जात असेल तर उद्या नक्कीच चांगली असेल. तुम्ही फक्त निस्वार्थी काम करा आणि ते तुमच्या हातात आहे. आयुष्यामध्ये कोणाला काही बोलण्यापूर्वी एकदा विचार करावा.
जर का कोणी तुम्हाला तेच शब्द बोलले तर तुम्हाला कसे वाटेल? तुम्हाला कधी शत्रूला मदत करायची असेल तर अजिबात संकोच करू नका, कारण आपले मन खूप चांगले आहे. कर्माचा नाश करणारा मार्ग निवडा. तुम्हाला माहीत नाही, कदाचित तीच माणसं स्वतःचं घर जाळत असतील, जी त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या तक्रारी इतरांना सांगत असतील. परंतु काळजी करू नका, कारण ज्याने तुम्हाला या जगात पाठवले त्याला तुमची जास्त काळजी आहे. मामा नेहमी सांगतात, कधी कुणाच्या भावनाबरोबर खेळू नका, कारण तुम्ही हा खेळ सहजपणे जिंकू शकाल, कारण तुम्ही समोरच्या व्यक्तीला खेळामध्ये कायमचेच गमवाल. चुकीच्या दिशेने धावण्यापेक्षा चांगल्या दिशेने हळूहळू जा. स्वतःच्या चुका कधीकधी आपल्या डोळ्यांना दिसत नाहीत, त्यावेळी दुसऱ्यांच्या डोळ्यांची मदत घ्यायला लाजू नका. रत्नांचे ढीग दिले तरीही आयुष्यातील गेलेला क्षण परत मिळू शकत नाही. म्हणून जो व्यक्ती आपल्या जीवनातील अमूल्य असा वेळ वाया घालत असतो तो किती मोठा गुन्हा करत असतो. आयुष्यात तुम्हाला काही करून दाखवायचे असेल तर आपण काय आहोत याचा विचार करण्यापेक्षा आपण काय करणार आहोत याचा विचार करायला हवा. या जगात अशक्य असे काहीच नाही. balumama म्हणतात, माझ्या बाळा, तुझ्या संकटाच्या वेळी मी तुझ्या सोबत हाय, तुला हरू देणार नाही. या कलियुगात मी तुला एकटं सोडणार नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी हाय. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी हाय. बाळूमामांचं एवढं वाक्य कुठल्याही संकटावर विजय मिळवण्यासाठी पुरेसं आहे. भविष्यात काय होईल हे कोणालाही माहीत नाही, त्यामुळे आजचा दिवस, आजचा क्षण आनंदात जगायला शिका. एक लक्षात ठेवा, सूर्य काहीच बोलत नाही, परंतु त्याचा प्रकाशच आपल्याला त्याची प्रचिती देतो. त्यामुळे तुम्हीसुद्धा तुमचा परिचय कुणाला देत बसू नका. तुम्ही तुमचे कार्य करत राहा, लोकच तुमचा परिचय देतील. तुम्ही फक्त तुमच्या कर्मावर विश्वास ठेवा. आयुष्यात कितीही वाईट प्रसंग आला तरीही त्यातून तुम्हाला योग्य मार्ग मिळणारच. आयुष्यात ज्यांनी ज्यांनी मामांचा हात पकडला त्यांना कधी कुणाचे पाय पकडण्याची वेळ आली नाही. मामा सांगतात, जर एखादी व्यक्ती तुमच्याबद्दल तिरस्कार व्यक्त करत असेल, राग व्यक्त करत असेल तर तुम्ही त्याला काहीच बोलू नका. तुम्ही अगदी दगडासारखं शांत राहा, कारण जाळायलाच काही नसेल तर पेटलेली काडीसुद्धा आपोआप विझून जाते. एक अटळ सत्य आहे, परमेश्वर कुणाचे पाप घेत नाही आणि परमेश्वर कुणाचे पुण्य घेत नाही. प्रत्येक त्यांच्या त्यांच्या कर्मानुसार, त्यांच्या त्यांच्या पुण्यानुसार परमेश्वर त्यांना फळ देत असते.
जर तुम्हाला परमेश्वराकडून चांगलं फळ हवं असेल तर तुम्हाला त्यासाठी चांगलं कर्म करावं लागेल. तुम्ही केलेले कर्म आणि मिळालेले फळांना तुम्ही स्वतः जबाबदार असता. मामा सांगतात, माणूस जेवढा आजाराने कामाने थकत नाही तेवढा तो विचाराने थकतो. म्हणूनच हसत राहा, विचार सोडा, मामांच्या नामस्मरणात राहा. आपण आहोत तर जीवन आहे हीच संकल्पना मनी बाळगा आणि जीवन हसत खेळत निसंकोचपणे जगा. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, अशक्य ही शक्य करतील मामा. मामांना या जगात अशक्य असे काहीच नाही. म्हणून तुमच्या सर्व चिंता सोडा आणि त्या सर्व चिंता मामांवर सोपवा. ज्यावेळेस तुम्हाला वाटेल की संपूर्ण जग तुमच्यासमोर विरोधात उभा आहे, त्यावेळेस एक काम करा, जगाकडे पाठ फिरवा आणि एक सेल्फी काढा. तेव्हा तुम्हाला चमत्कार दिसेल की संपूर्ण जग तुमच्या मागे असेल. मामा म्हणतात, तुमच्या मनात काय आहे हे तुम्हाला माहीत नाही, पण तुमच्या मनात काय चालू आहे हे मला माहीत आहे. नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत नसाल, परंतु मी तुम्हाला पाहतो, कारण मी तुमच्या हृदयात आहे. तुम्ही माझे नामस्मरण करता म्हणूनच मी तुमच्या आसपास राहतो. अशक्य ही शक्य करतील मामा. जय balumama. मामा म्हणतात, माझ्या बाळा, उदास असशील तर माझं नाव घे, मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे, एवढ्यानं देखील समाधानी नसशील तर आदमापुराची वाट घे. मामा म्हणतात, माझ्या बाळा, तुझ्या अंतर्मनात आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात मी तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यामध्ये तुला यश नक्कीच येईल. तुम्ही म्हणत असाल की आपले दुःख त्रास सांगून मामांना कशाला त्रास द्यायचा, तर मामा म्हणतात, माझ्या बाळा, हेच तर तुझे चुकत आहे. तू मला सांगत नाहीस याचाच मला खूप त्रास होत आहे. आयुष्यात कसलीही परिस्थिती आली, कितीही मोठे वळण आले तरीही तुम्ही स्थिर राहा.